Palliative care or palliative care medicine म्हटलं तर बेसिकली क्वालिटी ऑफ लाईफवर आपण जास्त पेशंटच्या वर कॉन्सन्ट्रेट करतो. नमस्कार, माझं नाव डॉक्टर Chaitanya Patil आहे. मी पेन अँड Palliative care डिपार्टमेंटचे हेड कन्सल्टंट आहोत Kolhapur Cancer Centreमध्ये. Palliative care जेव्हा विषय येतोय तर चार भागातलं आपण ते डिवाइड करतोय. बेसिकली फर्स्ट भाग हे आहे ते फिजिकल सिम्पटम्स. फिजिकल सिम्पटम्स म्हटलं तर पेशंटला वेदना होतात, पेशंटला वेगळा काहीतरी त्रास होतात, तर ते कव्हरेज आपण करतो. खूप मोठी गोष्ट हे आहे की cancer पेशंट्समध्ये जे काही वेदना होतात ते आयदर कमी डोज नाहीतर वेगळं वेगळं पॉलिफार्मसी करून सुद्धा पेशंटला दिलं जातंय. त्याच्यानी त्यांचं वेदना कमी होत नाहीये, नाहीतर खूप जास्त साईड इफेक्ट्स होतात. ते ऑप्टिमाइज करून आपण करून दिलं तर त्यांचं क्वालिटी ऑफ लाईफ छान असतात. तर cancer पेन हे मेन आपल्या हॉरिझॉन आहेत जे आपण कॉन्सन्ट्रेट आपल्या डिपार्टमेंटमध्ये करतोय. त्याच्यासोबत सोबत cancer पेशंट रुग्णांमध्ये बऱ्याच वेगळं प्रकारचे फिजिकल सिम्पटम्स पण होतात, जसं की पेशंटला झोप नाही येणं, पेशंटचे संडास साफ न होणं, लघवीचा प्रॉब्लेम येणं, पेशंटला थकवा येणं, पेशंटचे जेवणाचे प्रॉब्लेम येणं, हे सगळं भाग पण फिजिकल सिम्पटम मॅनेजमेंटमध्ये पॅलिएटिव्ह मेडिसिनच्या डिपार्टमेंटच्या परव्ह्यूमध्ये येतात. हे पहिलं पॉईंट आहे. दुसरं पॉईंट आहे सायकोलॉजिकल आणि इमोशनल सपोर्ट जे काय आहे ते आपल्या पेशंटला हेल्प लागत असतात. जसं की cancer म्हणतोय पण cancer एका दिवशीचं treatment नाही आहे, म्हणजे अक्यूट इलनेस नाही आहे, ते वर्षानुवर्षपर्यंत त्यांचं treatment जात आहे. तर त्यांच्यासोबत त्यांच्या जे काही काळजी घेणं, जे काही केअर गिवर्स असतो त्यांचं पण मानसिक हालता वर खाली होत असतात आणि पेशंटचं पण मानसिक संतुलन वर खाली होत असतात. जसं स्टडीजमध्ये आपण मानतो जनरल पॉप्युलेशन आणि cancerच्या पेशंटमध्ये आपण हे कम्पेअर केलं तर जनरल पेशंट्समध्ये डिप्रेशन आणि अँझायटी 5%चे 10% पर्यंत असतोय, पण cancer पेशंट्समध्ये आणि वेगळं बाकीच्या क्रोनिक डिसिजेसमध्ये हेच अँझायटी आणि डिप्रेशन 20% पर्यंत जास्त होतात. तर मग 20%, 100 लोकांमध्ये 20 लोकांना हे प्रॉब्लेम असतात, तर मग त्यांना सपोर्ट लागणारच आहे. हे पण आपल्या डिपार्टमेंटच्या अंडर परव्ह्यूमध्ये येतात. जसं इमोशनल सपोर्ट आपण टेलिफोनिकली पण त्यांना आपण हेल्प करतो आणि पेशंट जेव्हा आपल्याकडे येतात त्यांच्यासोबत आपण बोलतोय व्यवस्थित, काय त्यांचा प्रॉब्लेम आहे हे समजून घेतोय आणि त्यांचं झोपचं वर वर खाली होत आहे का, त्यांचं रेग्युलर रुटीनमध्ये काहीतरी फरक आहे का, आधी जे काही व्यवस्थित एन्जॉय करत होते जसं TV बघणं, बाळांसोबत खेळणं, बाहेर जाऊन वॉकिंगला जाणं, हे सगळं त्यांनी बंद केलेलं आहे का, हे सगळं डिप्रेशनचं सायन्स आहे. आणि जसंच म्हटलंय की आपला cancer म्हटलं की डोक्यात खूप जास्त अँक्शियसनेस येतात, म्हणजे टेन्शन खूप जास्त लोकांना येतात, त्यामुळे त्यांचं रुटीन खूप जास्त बिघडतात. ते सगळं आपण कव्हर करतोय. सेकंड कॉम्पोनंट जे काही सायकोलॉजिकल आणि इमोशनल वेलबिईंग, म्हणजे ते सायकोलॉजिकल कॉम्पोनंट पण ह्याला कव्हर करतो. तिसरं कॉम्पोनंट आहे त्यांचं सोशल अँगल आणि फायनान्शियल अँगल पण आपल्याला बघायला पाहिजे. कसं की जसं बऱ्याच मेडिकेशन जे काय आम्ही देतोय कधी कधी खूप कॉस्टली असतोय, त्यावेळेला आपल्याला एक निर्णय घ्यावा लागतो की बाबा हे मेडिकेशन देऊन त्यांना फायदा होतोय तर घ्यायला पाहिजे. जसं की पॅलेटिव्ह पेशंट्स युजली त्यांचा लाईफ स्पॅन अराउंड 6 मंथ्स असतात. जेव्हा बरेच पेशंट्स आपल्याकडे जेव्हा येतात ते म्हणतात की माझ्याकडे 1 एकर जमीन आहे, 2 एकर जमीन आहे, ते विकून आम्ही काहीतरी करू का, विकून आम्ही काहीतरी हे करू का? पण फक्त त्यांचं न बघताना त्यांचं पुढच्या पिढीला पण काही आपल्याला करता येईल ते पण आपल्याला बघायला हवंय. तर मग आपले फायनान्शियल अँगल पण आपण, सोशल अँगल पण आपल्याला बघायला हवं. सोबतच सोबत बऱ्याच नॉन गव्हर्नमेंटल ऑर्गनायझेशन्स आहेत, बऱ्याच चॅरिटी ऑर्गनायझेशन्स आहेत जे असं पेशंटच्या सोशल फायनान्शियल सपोर्ट बऱ्याच करतात, ज्यांच्यासोबत आम्ही कंटिन्युअसली कॉन्टॅक्टमध्ये राहतो. आणि चौथा अँगल आहे स्पिरिच्युअल अँगल. बऱ्याच लोकांच्या cancer झाले की त्यांच्या डोक्यात हे येतात की बाबा हे मलाच काय झालं आणि मी काहीतरी पाप केलं असेल दुसऱ्या जन्मात की बाबा मला हे झालं. हे सगळं व्हेंटिलेटेड क्वेश्चन्स बऱ्याच पेशंट्स माझं OPDमध्ये जेव्हा येतात ते विचारतात. ते सगळं जे काही क्वेश्चन्स त्यांच्या डोक्यात येते ते सगळं सॉल्व्ह करून देणं आपल्या स्पिरिच्युअल अँगलमध्ये येतोय. हे चार बाबतीत न न बघताना सुद्धा वेगळं काही आपल्याला त्यावेळेला काउन्सिलिंग करताना वाटलं तर ते पण आपण ॲड्रेस करतो. ओव्हरऑल त्यांचं नॉर्मल रुटीन कसं करून आपण नॉर्मलाइज करू शकतो ते आपण आपल्याकडं प्रयत्न करतो. काही तुम्हाला ह्याच्याबद्दल काही क्वेश्चन्स असेल तर तुम्ही आम्हाला फोन करून विचारू शकता. Thank you.